Akkalkot महाराष्ट्रातील पवित्र तीर्थक्षेत्र, जिथे Swami Samarth महाराजांची अद्भुत कृपा सर्वत्र पसरलेली आहे. चला तर मग Akkalkot चा संपूर्ण ब्लॉग बघूया.
नमस्कार मंडळी, मी शौर्य स्वागत करतो आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि Akkalkot च्या थंडीतून, सकाळच्या थंडीतून मी तुमचं आज स्वागत करतोय, कारण आम्ही रात्रीचा प्रवास करून आलो आहे Akkalkot मध्ये. आळंदीला होतो, आळंदीला रात्री जेवलो आणि सकाळी पोचलो आहे Akkalkot ला सहा तासाचा प्रवास करून. तर आता चाललो आहे Akkalkot च्या मंदिरात. चला, सकाळ सकाळी खूप गर्दी आहे, जाऊया चला.
Swami Samarth Maharaj हे एकोणीसव्या शतकातील महान संत होते. त्यांची शरणागती, भक्तांवरील करुणा आणि साधेपणा आजही प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहे. मंदिर परिसर शांत, पवित्र आणि अत्यंत भक्तिमय आहे. भक्तांची पूजा, आरती, अभंग आणि गजराने वातावरण भरावलेलं वाटतं.
तर मंडळी, आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता इथं जरा खरेदी करतोय, प्रसादी वगैरे घेतोय. आमची गावची मंडळी सगळी आले फिरायला आणि आपला आजचा Akkalkot कंप्लीट झाला आहे. तर मंडळी, आम्ही आता Akkalkot वरून निघालेलो आहे तुळजापूरच्या दिशेने. तर चला तर मग हा Akkalkot चा Akkalkot चा ब्लॉग इथेच थांबूया आणि भेटूया तुळजापूरच्या ब्लॉगमध्ये. चला, तुळजापूरचा ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा.